पुन्हा एकदा हवामान बदललंय. हवेतील गारठा कमी होऊन तापमानाचा पारा वाढलाय. आज दिवसभर कोल्हापूरसह निम्म्या महाराष्ट्रात ढगाळ हवामान होतं, तर उत्तर महाराष्ट्रासह राज्यातील 6 जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट होता. धुकं, ढगाळ वातावरण आणि तापमानातील चढउतार यामुळं मानवी आणि शेतीच्या आरोग्यावरही परिणाम होऊ लागलाय.
आज सकाळपासूनच कोल्हापुरात ढगाळ हवामान होतं. सोमवारपासून अचानक महाराष्ट्रातील तापमानात बदल झालाय. बोचरी थंडी कमी होऊन तापमानाचा पारा 28 ते 30 अंशांवर गेलाय. त्यामुळं सोमवारपासून काहीसा उष्मा जाणवतोय. पहाटे धुकं आणि थंडी आणि दुपारनंतर उकाडा असं व्यस्त हवामान झाल्यानं आजारपणात वाढ झाली आहे. भारतीय हवामान विभागानं उत्तर महाराष्ट्रातील 6 जिल्ह्यांना आज आणि उद्या येलो अलर्ट दिलाय. धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यातही ढगाळ हवामानासह उष्णता वाढण्याची शक्यता आहे. या अवकाळी हवामानाचा थेट परिणाम शेती आणि नागरिकांच्या आरोग्यावर होऊ शकतो.